इंजिनिअरिंग झाली. मुळात 4 वर्षाची इंजिनिअरिंग मी 5 वर्षात केली, कारण अभ्यासाचा मुळातच मला खूप छंद होता.
बापरे!
मी म्हटलं की 4 वर्षात लक्षात येणार नाही आपल्याला, त्यामुळे 1 वर्ष मी जास्त दिलं आणि 5 वर्षात इंजिनिअरिंग केली.
हं.
आणि आमचे प्रोजेक्टचे जे सर होते, फायनल इयरला प्रोजेक्ट असतात इंजिनिअरिंगचे, ते प्रोजेक्ट पाहून मला म्हणाले की बाळा, हा प्रोजेक्ट तू मला इथे दाखवला आहे आणि एकंदरीतच मी तुला आता इथे पास करतो म्हणे, परंतु हा प्रोजेक्ट तू बाहेर जर समजा कुठे मुलाखतीला गेला किंवा कुठे गेला तिथे हा सांगू नकोस हा प्रोजेक्ट केला म्हणून, कारण तुला कोणी घेणार नाही म्हणे नोकरीला.
हं. हं.
त्यामुळे तर मी पास करतोय म्हणे, परंतु जर दुसरा कोणी शिक्षक असता तर ते प्रोजेक्टला पास केलं नसतं. त्यामुळे इंजिनिअरिंगच्या बेसिसवर आपल्याला कोणी नोकरी देईल असं मला वाटलं नाही. आणि सर समजा दिली असती तर मी एक खूप खराब इंजिनियर म्हणजे त्या काळी झालो असतो. नंतर मग मला असं वाटलं की आता इंजिनिअरिंगमध्ये तर आपलं काही होऊ शकणार नाही, तर मग काहीतरी केलं पाहिजे.
हं.
कारण कसं शेवटी मग महत्त्वाचं काय असते, पोटापाण्याचा विषय.